वीस जानेवारीला मराठ्यांचं भगवं वादळ मुंबईच्या दिशेनं रवाना होणार आहे. सव्वीस जानेवारीला हे भगवं वादळ मुंबईत धडकेल, पण त्यानंतर मुंबई कशी दिसेल याची आता काही दृश्य समोर आली आहेत. आता ती दृश्य कशी आधीच कशी काय दिसतात हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर आहे ए आय म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स. या तंत्रज्ञानाचा वापर करत अमित वानखेडे पाटील यांनी हे फोटो तयार केलेले आहेत, ज्यामध्ये सव्वीस जानेवारी नंतर मुंबई कशी दिसेल हे रेखाटण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि स्वतः अमित वानखेडे आपल्या सोबत आहेत. अमित, हा खरं तर कल्पना विलास म्हणायला हवा, कसं काय सुचलं हे आणि हा अंदाज कसा बांधलेला आहे?
अं, खूप खूप धन्यवाद एक तर तुम्ही माझी हे म्हणजे बातमी दाखवल्याबद्दल. तर हे ए आयवर मी बऱ्याच दिवसापासून, वर्ष दीड वर्षापासून काम करत आहो. याच्या अगोदर पण मी पॉलिटिकल लीडरचा ए I creativity वापरून फोटो बनवले होते.
हम्म
तर जरांगे पाटलांनी वॉर्निंग दिल्यानंतर असंच माझ्या डोक्यात आलं की समजा नरिमन पॉईंट कसा दिसेल किंवा सी एस टीच्या समोर गर्दी झाली तर कसं दिसेल किंवा वानखेडे स्टेडियममध्ये सगळे मराठे आले तर ते कसं दिसतील. तर हे तर आपल्या डोक्यात जे विचार होते ते मी ए आयच्या माध्यमातून उतरवलेले आहे सत्यात, काही सॉफ्टवेअरचा वापर करून.
बर बर हे कोणतं सॉफ्टवेअर आहे किंवा कोणतं ॲप यासाठी वापरलंय आपण?
Mid mid journey mid journey ए आयचे दोन सॉफ्टवेअर आहे.
पुन्हा एकदा सांगा, आपला आवाज नाही आला.
ए आयचे सॉफ्टवेअर आहेत, मिड जर्नी नावाचं एक सॉफ्टवेअर आहे आणि दुसरं स्टेबल डिफ्युजन आणि थोडं फोटोशॉप.
बर बर
या तीन सॉफ्टवेअरचा वापर करून मी हे फोटो बनवलेले आहेत.
बर मग हा झाला कल्पना विलास. प्रत्यक्षात चित्र काय असेल असं तुम्हाला वाटतं?
प्रत्यक्षात पण असं चित्र राहणार आहे मॅडम, प्रत्यक्षात पण, कारण की आता तुम्ही.
अमित वानखेडेजी, धन्यवाद आपण पुढारी न्यूजला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.